नमस्कार मी रमेश पवार विभागीय व्यवस्थापक जळगाव खांदेश आपणास पाहण्यात अत्यंत आनंद होतो की आशिया खंडातील सहकार क्षेत्रामध्ये सर्वार्थाने प्रथम क्रमांकावर असलेली व सामाजिक उपक्रमात अग्रेसर असलेली तसेच सहकाराचे तत्व जनिताला महत्व या वाक्याला वाहिलेल्या गुल्डन अर्बनच्या भुसावळ येथे स मालकीचे कोल्ड स्टोरेज व स्वमालिकेचे शाखा कार्यालय याचे स्थलांतर सोहळा हा दिनांक चोवीस अकरा चोवीस रोजी साडे अकरा वाजता आयोजित केलेला आहे मी सर्वांना अतिशय नम्रपणे विनंती करतो की या कार्यक्रमासाठी पंचक्रोश येथील तसेच स्थानिक व्यापारी आमचे संस्थेचे खा, भागधारक खातेदार कर्जदार व संस्थेवर प्रेम करणारे यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावे अशी संस्थेच्या वतीने विभागीय व्यवस्थापक या नात्याने माहिती अशी की संस्थेच्या जळगाव जिल्ह्यामध्ये तीस शाखा असून संस्थेच्या एकोण शाखा चारशे शहात्तर आहेत सर्व संगणीकृत शाखा असून चारशे छत्तीस गोदाम आहेत संस्थेच्या ठेवी तेरा हजार दोनशे कोटी असून नऊ हजार सातशे कोटी रुपये कर्ज वाटप केलेलं आहे यामध्ये तीन हजार दोनशे कोटी रुपये हे सोने धारण कर्ज आहे व सातशे ऐंशी कोटी हे वेअरहाऊस तारण कर्ज आहे जळगाव जिल्ह्यामध्ये ठिकाणी गोडाऊन असून यामध्ये मुक्ताईनगर बोधवड फत्तेपूर भुसावल जळगाव अमळनेर पारोळा आणि चाळीसगाव यामध्ये जळगाव येथे नवीनच कोल्ड स्टोरेजची उभारणी झाली असून सहा हजार मेट्रिक टनाचे कोल्ड स्टोरेज नुकतेच लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध पंधरा डिसेंबर नंतर करून देण्यात येईल दे। तरी आदरणीय भाईजी आदरणीय डॉक्टर साहेब आणि कोमलताई छवर यांच्या आशीर्वादाने व यांच्या सहकार्याने यांच्या अध्यक्षतेखाली संस्थेचे कामकाज अतिशय व्यवस्थितरित्या चालू असून जळगाव जिल्ह्यामध्ये साधारणतः ती शाखामधून जवळपास पाचशे कोटी रुपयाचे व्यवहार हे अतिशय व्यवस्थितपणे सुरू आहे आणि सगळ्यांना अतिशय नम्रपणे विनंती पुन्हा एकदा करतो की कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आम्हास उपकृत करावे ही संस्थेच्या वतीने मी विनंती करतो धन्यवाद